नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी आणि बाजरीच्या पिठापासून मस्त अशी छान रेसिपी बनवणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी मेथीची भाजी काड्यांसकट घेतली आहे. ती आपल्याला स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी लसूण, हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि थोडंसं आलं घेतलं आहे. आपल्याला हे छान मिक्सरमध्ये बारीक असं करून घ्यायचं आहे. छान असं वाटण तयार करून घेतलं आहे. एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये चिरून घेतलेली ही जी मेथी आहे ती घालायची आहे. तयार केलेलं जे वाटण आहे ते सुद्धा यामध्ये घालूया. तुम्ही लाल मिरचीसुद्धा घालू शकता, पण यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा जो फ्लेवर आहे तो अगदी छान लागतो. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलं आहे किंवा चवीनुसार मीठ घातलं तरीसुद्धा चालेल. पाव चमचा हळद घालायची आहे. दोन चमचे तीळ घातले आहे. तीळ बऱ्याच वेळा खाल्ले जात नाही, त्यामुळे असे घातले की ते खाल्लेसुद्धा जातात. एक चमचा ओवा घालायचा आहे आणि ओवा असा चोळून घालायचा, त्यामुळे त्याची चव छान लागते. इथे मी दीड वाटी बाजरीचं पीठ घेणार आहे. बऱ्याच वेळा मुलं भाकरी खात नाही, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि बाजरीतले जे जीवनसत्व आहे ते सुद्धा मुलांना मिळू शकतात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. यामध्ये आता साधारण दीड वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. जे नवशिके असतात त्यांना bajrichi bhakri करायला जमत नाही, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं आपण इथे पाणी घालूया. आपल्याला सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, या पद्धतीचं सैलसर पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. इथे मी छान असं सैलसर पीठ तयार करून घेतलेलं आहे. तवासुद्धा आपला गरम झाला आहे. आता त्यावर थोडंसं तेल घालूया. तेल थोडंसं पसरून घ्यायचं आणि त्यावर थोडेसे तीळ घालायचे. तीळ तडतडायला लागले की लगेच आपण जे बॅटर तयार करून घेतलं आहे मेथी आणि बाजरीच्या पिठाचं ते घालायचं. बॅटर टाकल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट शिजवून घ्यायचं. दोन मिनिटांनंतर इथे पाहू शकता वरची जी बाजू आहे अगदी छान शिजली गेली आहे. थोडंसं तेल टाकल्यानंतर सर्व बाजू मोकळ्या करून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं. इथे आपलं मस्त कुरकुरीत बाजरीच्या पिठाचं धिरडं तयार झालेलं आहे. खायला अगदी छान लागतात, झटपट होतात. हे तुम्ही टिफिनला, नाश्त्याला किंवा रात्रीच्या हलक्या आहारासाठी बनवू शकता. अगदी झटपट होतात, छान लागतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.